नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. एकीकडे वक्फ कायद्यावरून मुर्शिदाबादमध्ये तणाव आहे, तर दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची राष्ट्रपतींसोबत अचानक झालेली भेट ही उत्सुकतेचा विषय असून सर्वोच्च न्यायालयात वक्फ कायद्यावरील चर्चा सुरू असताना पंतप्रधान मोदींच्या राष्ट्रपतीसोबतच्या भेटीबद्दल अटकळ बांधली जाते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजित पवार आज पहिल्यांदाच जामखेडच्या दौऱ्यावर आहेत. अजित पवार यांच्या स्वागतासाठी जामखेडमध्ये बॅनरबाजी करण्यात आली असून या बॅनरमध्ये रोहित पवार यांच्या नावानेही बॅनर आहेत. या बॅनरबाजीची राजकीय चर्चा सुरू झाली आहे. तर जामखेडमध्ये नेमकं काय घडतंय या चर्चांना जोर धरलाय. बाळासाहेबांचा आवाज वापरून त्यांच्या विचारांचा द्रोह केलाय. आज वंदनीय बाळासाहेब ठाकरे असते तर लातच मारली असती असं म्हणत मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. बाळासाहेबांचं संपूर्ण आयुष्य ज्यांच्या विरोधात गेलं त्याच विचारांच्या बाजूने उबाठा गट असल्याचं बावनकुळे म्हणाले. आपला आवाज कोणी ऐकत नाही म्हणून आपले विचार हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आवाजात ऐकवण्याचा पोरकटपणा फक्त आणि फक्त उबाठासारखा गटच करू शकतो असं बावनकुळे म्हणाले. अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त पुण्यामध्ये धनगरी नाथ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्रात दौऱ्यावर आले असताना भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्वतः शहांना कार्यक्रमाचं निमंत्रण दिलंय. मात्र या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवारांना बोलवणार का असा प्रश्न विचारताच त्यांनी नाही असं थेट पडळकरांनी सांगितल्यावर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. सध्या सत्ता टिकवण्यासाठी दंगली घडवल्या जात आहेत व दंगलीच्या आडून महाराष्ट्र लुटला जातोय अशी परखड टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. व्यापाऱ्यांचे भलं करून शेतकरी कामगारांना वाऱ्यावर सोडलं जात असल्याचाही आरोप करत सपकाळ यांनी राज्य सरकारवर टीकास्त्र सोडलंय. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासूनच म्हणजेच यंदापासूनच अंमलबजावणी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून या नव्या धोरणानुसार आता पहिलीपासूनच मराठी, इंग्रजी बरोबर हिंदी भाषाही सक्तीची करण्यात आली आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार शालेय अभ्यासक्रमात भाषा संवर्धनाला विशेष महत्त्व देण्यात आलं असून इयत्ता पहिली ते पाचवीमध्ये मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा सक्तीच्या असणार आहेत. पुण्यात चितळे बंधूंचं नाव वापरत हुबेहूब पाकिट आणि इतर माहिती वापरत दुसऱ्याच चवीच्या भाकरवडीची विक्री होत असल्याची प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे पुण्यातील नामांकित चितळे बंधू मिठाईवाले यांची आणि ग्राहकांची फसवणूक होत असल्याची तक्रार विश्रामबाग पोलिसात करण्यात आली आहे. चितळे बंधू मिठाईवाले कंपनीचे इंद्रनील चितळे यांनी पर्सनल सेक्रेटरी यांनी ही तक्रार दिली आहे. मुंबईकरांसाठी यंदा मान्सूनची चांगली बातमी आहे. मुंबई आणि उपनगरात चांगल्या पावसाचा संकेत आहेत. मुंबई सामान्यपेक्षा जास्त पावसाचा अंदाज प्रादेशिक हवामान विभागाने व्यक्त केला असून हवामान विभागानुसार जास्त पावसाचा अंदाज हा पासष्ट टक्के इतका आहे. हवामान विभागाचा अंदाज बरोबरच ठरवल्यास मुंबईकरांना दिलासा मिळणार आहे.
अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हान्स आणि दुसरे कुटुंब अठरा एप्रिल ते चोवीस एप्रिल दरम्यान भारत आणि इटलीचा दौरा करणार आहेत. उपराष्ट्रपती प्रत्येक देशातील नेत्यांसोबत सामायिक आर्थिक आणि भूराजकीय प्राधान्यावर चर्चा करणार असून भारतात उपराष्ट्रपती नवी दिल्ली, जयपूर आणि आग्रा येथे भेट देणार आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी भेट घेणार आहेत. बीडच्या आष्टी तालुक्यातील भाजप युवा मोर्चाचे माजी पदाधिकारी असलेले अमोल चौधरी यांच्या डोक्यात रॉड घालून त्याला मारहाण केल्याची घटना धामणगाव येथील यात्रेत घडली आहे. गंभीर बाब म्हणजे घटना ज्यावेळी घडली त्यावेळी बंदोबस्तावरील पोलीस कर्मचारी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथे थांबूयात. पाहत रहा News Uncut.